सोनाळा पोलिसांची सामाजिक बांधिलकी, पोलीस भरती लेखी सराव परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा मिशन परिवर्तन उपक्रमांतर्गत सोनाळा पोलीस स्टेशनने आयोजित केलेली पोलीस भरती लेखी सराव परीक्षा मोठ्या उत्साहात पार पडली. परीक्षेस दोनशे दहा विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदविला गेला. त्यात एकशे सदुसष्ट विद्यार्थी व त्रेचाळीस विद्यार्थिनी सहभागी झाल्या. बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या पुढाकारातून सुरू असलेल्या मिशन परिवर्तन उपक्रमाला ग्रामीण विद्यार्थ्यांकडून मिळणारा हा उत्स्फूर्त सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. सोनाळा पोलीस स्टेशन ठाणेदार संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या परीक्षेचे स्थळ आदिवासी कनिष्ठ कला महाविद्यालय, तुनकी होते. परीक्षा सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ठाणेदार काळे यांनी गुन्हेगारी प्रवृत्तींपासून दूर राहण्याचे, व्यसनमुक्त जीवन जगण्याचे, सकारात्मक विचारसरणी आत्मसात करण्याचे मार्गदर्शन केले. पोलीस प्रशासन सदैव तुम्हाला सहकार्य करेल, स्वप्नांच्या दिशेने मेहनत घ्या, असे त्यांनी सांगितले. जळगाव जामोद, अकोट, शेगाव, तेल्हारा व बाळापूर आदी भागांतील विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. परीक्षेनंतर टॉपर विद्यार्थ्यांना आकर्षक पारितोषिके देण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. ग्रामीण विद्यार्थ्यांच्या अडचणींबाबतही पोलीस प्रशासन पुढे येत असून स्पर्धा परीक्षांसाठी पुस्तके, मुलींसाठी स्वतंत्र ग्रंथालय उभारण्याचे सोनाळा ठाणेदार काळे यांनी व्यक्त केले. परिसरातील नागरिकांनी सोनाळा पोलीस प्रशासनाच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले असून हा उपक्रम मिशन परिवर्तन च्या यशस्वीतेचा संपूर्ण जिल्ह्यात ठळक नमुना ठरला आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.